हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत 10 अशा गोष्टी शेअर करणार आहेत की ज्या गोष्टी प्रत्येक गृहिणीला माहिती असल्याच पाहिजेत. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा आहे तर तो हाच आहे की प्रत्येक गृहिणीने सकाळी लवकर उठणे आणि सकाळी लवकर उठण्याचे भरपूर असे फायदे आहेत आणि यावरती मी व्हिडिओ जे आहेत तर ते सुद्धा ऑलरेडी बनवून चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा जाऊन पाहू शकता. सकाळी लवकर उठल्याने काय होतं की आपली जी एनर्जी आहे ना तर ती दिवसभर टिकून राहते आणि आपली जी सकाळची कामं असतात तर ती सुद्धा लवकर आवरली जातात. दिवसभर मग काय होतं, आपण जर कामं करायला घेतली ना तर पूर्ण दिवस आपला कामामध्ये जातो आणि सकाळी लवकर उठून थोडीशी कामांची व्यवस्थित अशी तयारी केली की आपली जी सकाळची कामे आहेत ती सुद्धा पूर्णपणे व्यवस्थित अशी आवरून होतात आणि आपला जो मूड आहे तो सुद्धा फ्रेश राहतो. आता जो दुसरा जो मुद्दा आहे तर तो हाच आहे की अंघोळ केल्यानंतर मगच स्वयंपाकाला सुरुवात करणं, कारण की सकाळी उठल्यानंतर ना आपल्या अंगामध्ये कसं थोडासा आळस जो आहे तर तो येतोच आणि मग अंघोळ वगैरे केल्यानंतर फ्रेश वगैरे झालं तर मग घरातील कामं करायला सुद्धा आपल्याला जी एनर्जी आहे ना तर ती चांगल्या पद्धतीने मिळते आणि किचनमध्ये काम वगैरे करताना आपला जो मूड आहे ना तर तो फ्रेश असला पाहिजे, कारण की जर आपण झोपेतून उठून लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली तर आपला जो मूड असतो तर तो सुद्धा आळसल्यावानीच असतो आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली तर आपलं जे स्वयंपाक असतो तर असं म्हणतात की तो सुद्धा त्याच पद्धतीने बनवला जातो. तर त्यामुळे सकाळी उठून अंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालं की त्यानंतर स्वयंपाक करताना मग आपल्याला जी एनर्जी आहे ना तर ती सुद्धा मिळते आणि स्वयंपाकसुद्धा आपल्या प्रसन्न मनाने होतो. आपला पूर्ण दिवस आहे ना तर तो खूप चांगल्या पद्धतीने जातो. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करून त्यानंतरच मग घरातील कामांना सुरुवात केली तर मग आपली जी घरातली कामं असतात ना तर ती सुद्धा लवकर आवरून होतात आणि आपला जो मूड असतो तो सुद्धा छान राहतो. दिवसभर आपण जे आहे तर ते प्रसन्न वातावरणामध्येच आपली घरातली जी कामं आहेत ना तर ती होत राहतात. आणि घरातील कामं करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं तर ते म्हणजे आपलं मन जे आहे ते प्रसन्न राहणं, आनंदी राहणं. आणि जर आपणच प्रसन्न नसू किंवा आपणच जर आनंदी नसू तर घरातील जेवढी काही कामं आपण करायला घेतो ना बघा तर ती काही व्यवस्थितरित्या होत नाहीत. म्हणजे घरातील कामं करताना काही ना काहीतरी चूक जी आहे ना तर ती आपल्याकडून होतच राहते आणि त्यामुळे मग सतत आपली चिडचिड जी आहे तर ती होत राहते.
आता जो पुढचा मुद्दा आहे तर तो हाच आहे की ज्यावेळेस आपण क्लिनिंगला सुरुवात करतो तर त्यावेळेस आठवड्यातून एकदा का होईना आपण जे बेडशीट वगैरे असतात तर त्या चेंज केल्या पाहिजेत. मग त्या सोफ्यावरच्या असोत किंवा बेडवरची बेडशीट आहे तर ती असोत. तर बेडशीट वगैरे चेंज करताना आता 2-3 दिवसांनी तर चेंज करणं बऱ्याच जणींना शक्य होत नाही. तर त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जसं आपल्याला जमेल तशा पद्धतीने आपण जी बेडशीट आहे तर ती चेंज केली पाहिजेत, जेणेकरून ते स्वच्छसुद्धा राहते. आणि दुसरी जी गोष्ट आहे तर ती अशी आहे की आपला जो बेडरूमचा लुक असतो किंवा जो हॉलचा लुक असतो ना तर तो पूर्णच असा चेंज होऊन जातो. आता जास्त काही बदल करायची गरज नसते बघा. घरामध्ये आपण एखादी छोटीशी गोष्ट जरी केली ना, म्हणजे एखादी वस्तू इकडच्या तिकडे नेऊन ठेवली किंवा थोडासा जरी चेंजेस काहीतरी केलं ना तरीसुद्धा आपलं मन जे आहे ना बघा तर ते अगदीच प्रसन्न होऊन जातं किंवा घराचा जो लुक असतो तो सुद्धा थोडासा चेंज होतो. आणि घरामध्ये असे छोटे छोटे बदल केले की आपलं जे माइंड आहे ना तर ते सुद्धा फ्रेश राहतं. तर आता इथे मी आज येत ना बेडवरची जी बेडशीट होती ती चेंज केली. त्यानंतर कुशनचे जे कवर होते तर ते सुद्धा मी आज वॉश करण्यासाठी घेतलेले आहेत. आणि त्यानंतरचा पुढचा मुद्दा असा आहे की घरामध्ये क्लिनिंग जी आहे तर ती मेंटेन ठेवणं. घरामध्ये स्वच्छता असणं ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि असं म्हणतात की ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्याच घरामध्ये लक्ष्मी येते. त्याच्यामुळे आपल्या घराची स्वच्छता ठेवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि आता कसं सगळेजण क्लिनिंग करण्यामध्ये आपली मदत करतीलच असं नाही. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला सवय असते स्वच्छतेची. पण काही घरांमध्ये असं असतं की प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती गृहिणीलाच करावी लागते. त्याच्यामुळे आपली कामं शेवटी आपण केलेलीच बरी असं प्रत्येकीला वाटत असतं. तर आता आधी येत ना मी बेडरूमची जेवढी काही क्लिनिंग होती ना तर ती करून घेतली. आता 2-3 दिवसातून एकदा का होईना डस्टिंग जे आहे तर ते मी करून घेत असते. जे काही एक्स्ट्राची गोष्टी असतात किंवा जे काही एक्स्ट्राचं सामान असतं ते ते सगळं असं मी ड्रॉवरमध्ये ठेवून देत असते, जेणेकरून दिसताना जे आहे तर ते आपलं घर अगदी छान दिसलं पाहिजे. जेणेकरून जरी कोणी आपल्या घरामध्ये आलं किंवा आपण सुद्धा घरामध्ये वावरताना आपल्याला असं एक छान असं पॉझिटिव्ह जी वाईब असते ना तर ती आली पाहिजेत. नाहीतर मग इथे पसारा तिथे पसारा असं जर आपण पाहिलं ना तर मग आपला जो मूड आहे ना तो खराब होतो. आणि ज्याला स्वच्छतेची आवड असते ना बघा तर त्याला तर म्हणजे इकडे तिकडे जरी थोडासा पसारा वगैरे जरी दिसला ना तरीसुद्धा चिडचिड होते. त्याच्यामुळे आपलं घर हे नेहमी स्वच्छ आणि छान असलं पाहिजे. आणि घर स्वच्छ ठेवणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर आता इथे आज इथनं हॉलमधलं जेवढं काही डस्टिंग वगैरे फर्निचरचं करून घ्यायचं होतं ना तर ते सगळं करून घेतलं, कारण की खिडक्या वगैरे ओपन असल्या की धूळ जी आहे ना तर ती आतमध्ये येतेच. तर त्याच्यामुळे मग हॉलची क्लिनिंग करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. आता थोडंसं म्हटलं फर्निचर वगैरे जे आहे तर ते सुद्धा क्लीन करून घ्यावं. आणि जे काही पडदे वगैरे असतात तर ते सुद्धा बघा असे व्यवस्थित लावून वगैरे घेतले ना तर ते सुद्धा छान दिसतं. म्हणजे हॉलमध्ये थोडंसं जरी चेंज झालं तरीसुद्धा पाहताना ते छान वाटतं आणि आपलं मन जे आहे तर ते अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि घरातील असं वातावरण छान अगदी प्रसन्न असलं ना तर पूर्ण दिवस जो आहे ना तर तो आपला खूपच चांगल्या पद्धतीने जातो.
आता पुढचा मुद्दा आहे तर तो म्हणजे हाच की आपलं किचन जो आहे तर तो नेहमी क्लीन आणि स्वच्छ असला पाहिजेत, कारण की सगळ्यात जास्त वेळ हा आपला किचनमध्ये जातो आणि प्रत्येक गृहिणीच्या बाबतीत हेच असतं की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत त्यांचा जो वेळ असतो ना तर तो जास्तीत जास्त किचनमध्येच असतो, कारण की स्वयंपाक वगैरे बनवणं किंवा इतरही काही गोष्टी असतात ज्या की आपल्या किचनमध्ये जास्त वेळ जो आहे तर तो आपला तिथे जातो. आणि मग तोच जर किचन क्लीन असेल तर मग आपला जो स्वयंपाक आहे तर तो सुद्धा छान पद्धतीने बनतो. आणि स्वच्छ किचन पाहायला कोणाला आवडत नाही, प्रत्येक गृहिणीला स्वच्छ किचन जो आहे ना तर तो पाहायला आवडतो. आता पुढचा मुद्दा आहे तर तो घरं वगैरे ज्यावेळेस आपण झाडून घेतो तर बऱ्याचदा कसं होतं बघा, आपण झाडून वगैरे घेतलं की झाडू जो आहे ना तर तो आपण असा उभा करून ठेवतो आणि निघून जातो. तर असं म्हणतात की घरामध्ये झाडू जो आहे तो कधीच उभा करून ठेवायचा नाही. घरातील तो जो झाडू आहे तर तो नेहमी खाली असा आडव्या पद्धतीनेच असला पाहिजेत किंवा कोणाच्याही तो दृष्टीस येणार नाही अशा पद्धतीने आपण आपला घरातील जो झाडू आहे तर तो ठेवायचा. म्हणजे उभा न ठेवता तो खाली असा आडव्या पद्धतीने झाडू जो आहे तर तो आपला ठेवला गेला पाहिजे. आता झाडून वगैरे झाल्यानंतर ना मग आपण फरशा वगैरे क्लीन करायला घेतो. आता फरशी वगैरे क्लीन करताना मग आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा फरशा ज्या आहेत तर त्या मिठाच्या पाण्याने पुसल्या पाहिजेत. आता असे भरपूर असे लिक्विड आहेत बघा, डेटॉल आहे, त्याच्यानंतर फिनाईल आहे किंवा बाजारामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या की फरशी क्लीन करण्यासाठी भेटतात. पण त्याच लिक्विडबरोबर आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा का होईना फरशा ज्या आहेत त्या मिठाच्या पाण्याने क्लीन केल्या पाहिजेत, जेणेकरून जी काही निगेटिव्ह एनर्जी असते तर ती बाहेर जाते. आता बऱ्याचदा आपण बाहेरून आलो की आपण ज्या चपला आहेत ना बघा तर त्या दारासमोरच काढतो. तर असं म्हणतात की चपला कधीही दारासमोर काढू नयेत. म्हणजेच ज्यावेळेस आपण बाहेरून येतो तर आपल्या चपलांना घाण वगैरे जी आहे किंवा धूळ जी असते तर ती लागलेली असते आणि मग ती जर आपण असं दारामध्ये ठेवली तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत नाही किंवा आरोग्याच्या दृष्टीने ते चांगलंसुद्धा नाही. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये घराला जे आहे तर ते मंदिराचं जे रूप आहे तर ते दिलं जातं, घराला एक मंदिर असं समजलं जातं. तर त्याच्यामुळे जेव्हा कधी आपण घरामध्ये एंटर करतो तर त्यावेळेस आपल्या चपला वगैरे ज्या आहेत तर त्या आपण दरवाजापासून थोड्याशा लांब बाजूलासुद्धा काढून ठेवल्या पाहिजेत किंवा मग चप्पलचं स्टँड वगैरे जर असेल तर त्यामध्ये लगेचच चपला वगैरे ज्या आहेत तर त्या ठेवून दिल्या पाहिजेत. आता पुढचा जो मुद्दा आहे तर तो हाच आहे की आपल्या घरासमोर एक तरी तुळशीचं जे रोप आहे तर ते असलंच पाहिजे. आणि तुळशीचं किती महत्त्व आहे तर हे प्रत्येकालाच माहिती आहे, ते काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आपल्या घराच्या समोर एक तरी तुळशीचं जे रोप आहे किंवा वृंदावन आहे तर ते असलंच पाहिजे, जेणेकरून जे काही आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर असतो किंवा तेथील जे वातावरण असतं तर ते पॉझिटिव्ह होऊन जातं. आणि तुळशीमध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, त्याच्यामुळे तुळशी जे रोप आहे तर ते प्रत्येकाच्या दारासमोर असलंच पाहिजेत. आणि सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आपण तुळशीमध्ये तुपाचा जो दिवा असतो तर तो लावला पाहिजेत. सकाळ संध्याकाळ आपण तुळशीची जी पूजा आहे तर तीसुद्धा केली पाहिजेत. आणि तुळशीचं खूपच पावित्र्य आहे, तर त्याच्यामुळे तुळशीचं रोप हे आपल्या दारासमोर असलंच पाहिजेत. त्यानंतर ना मग संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस 4 ते 5चा टायमिंग असतो तर त्यावेळेस आपण आपली जी घरं आहेत तर ती झाडून घेतली पाहिजेत. संध्याकाळी 5 नंतर घरामध्ये झाडू मारू नये असं म्हणतात, कारण की त्यावेळेस लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो. तर त्याच्यामुळे नेहमी आपण ज्यावेळेस दुपार असते 4 ते 5चा टायमिंग असतो त्याच दरम्यान आपण आपली घरं वगैरे जी आहे तर ती झाडून घेतली पाहिजेत. 5 नंतर ना मग आपण आपल्या घरामध्ये झाडू मारू नये तर असं म्हणतात. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टींची जी काळजी आहे तर ती आपण घेतली पाहिजेत. आता संध्याकाळी 6चा टायमिंग झाला तर मग आपण आपल्या घरामधल्या जेवढ्या काही लाईटी वगैरे असतात तर त्या लावल्या पाहिजेत, जेणेकरून मग लक्ष्मी येण्याचा टायमिंग होतो तर त्यावेळेस मग घरामध्ये अंधार पडता कामा नये. जर आपल्या घरामध्ये अंधार असेल तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे संध्याकाळी 6चा टायमिंग झाला तर सगळ्या घरातल्या लाईटी वगैरे ज्या आहेत तर त्या आपण लावल्या पाहिजेत. त्यानंतर ना मग मंदिरात जाऊन देवासमोर धूप, दिवा, अगरबत्ती अशा ज्या गोष्टी आहेत ना तर त्या आपण लावल्या पाहिजेत, जेणेकरून घरातील जे वातावरण आहे तर ते पॉझिटिव्ह होऊन जातं. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे तर तो हाच आहे की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो संध्याकाळच्या वेळी आपण ओपन करून ठेवला पाहिजेत, कारण लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जर आपण घराचा मुख्य दरवाजा बंद केला तर त्याच्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो नेहमी ओपन करून ठेवायचा, जेणेकरून जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येईल. आता मुख्य दरवाजातून आपल्या पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा आपल्या घरामध्ये येते आणि निगेटिव्ह एनर्जीसुद्धा आपल्या घरामध्ये येते. पण संध्याकाळच्या वेळी जर आपण दिवा लावला, त्याच्यानंतर घरामध्ये जर आपण भीमसेन कापूर जो आहे तर तो सुद्धा आपण जाळला पाहिजे, जेणेकरून जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपल्या घरामधून बाहेर जाईल आणि जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येईल. आणि संध्याकाळच्या वेळी प्रत्येकाने आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो ओपन करून ठेवला पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मीचा जो वास आहे तर तो आपल्या घरामध्ये सदैव राहील. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.